माझं सोलापूर न्यूज चॅनल.
यंदाच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या आमदार प्रणिती शिंदे या उमेदवार आहेत. त्यांनी मागील 3 विधानसभेच्या निवडणुकीत सोलापूर शहर मध्य या मतदारसंघातून विजय मिळवला आहे. त्यामुळे प्रणिती शिंदे यांच्या शहरमध्ये वर अनेक नेत्यांचा डोळा आहे. 2014 आणि 2019 या विधानसभा निवडणुकीमध्ये शहर मध्यमध्ये दुसऱ्या क्रमांकावर राहिलेल्या MIM पक्षाला सर्वाधिक जास्त अपेक्षा आहेत. जर प्रणिती शिंदे या खासदार झाल्या तर शहर मध्यमधून यंदा MIM पक्षाचा आमदार निश्चित होईल अशी अपेक्षा MIM पक्षाच्या कार्यकर्त्यांना आहे. त्यासाठी ताई बस, ताई बस खासदार होनी चाहिए अशी चर्चा यापूर्वी अनेक वेळा MIMच्या नेत्यांमधून ऐकण्यास मिळाली. MIM पक्ष महाराष्ट्रातील काही जागा लढवणार आहे. त्यामध्ये सोलापूरचाही समावेश असल्याचे समजते. सोलापूरच्या MIMकडे तिघांनी उमेदवारीसाठी इच्छा व्यक्त केल्याची माहिती समोर आली आहे. यामध्ये एका माजी आमदाराचाही समावेश असल्याचे वर्तमानपत्रातून वाचण्यास मिळाले. पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार असदुद्दीन ओवेसी यांना सोलापूरला रोजा इफ्तार पार्टीसाठी निमंत्रित करण्यात आले असून त्यांच्या सोलापूर दौऱ्यानंतरच उमेदवार निश्चित केला जाईल असे सूत्रांकडून समजले. देशातील एकूणच वातावरण पाहता सोलापूर लोकसभा मतदारसंघात 2 ते 2.5 लाख मतदार असणारा मुस्लिम समाज यंदा कुणाच्या पाठीशी राहतोय हे सुद्धा तितकेच महत्त्वाचे असून जर MIM पक्षाने उमेदवार दिला तर निश्चितच मत विभाजन झाल्याशिवाय राहणार नाही हे नक्की.
Majha Solapur News Channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur News Channel.